नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्रीचा प्रारंभ 22 सप्टेंबर रोजी झाला असून त्याची सांगता 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी होणार आहे. यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये एकच तिथी दोनदा आल्यामुळे अष्टमीच्या पूजेबद्दल थोडासा गोंधळ निर्माण झालेला आहे. 23 सप्टेंबर आणि 24 सप्टेंबर या दिवशी तृतीया तिथी साजरी केली गेली आहे. यामुळेच आता अष्टमी तिथी 29 सप्टेंबरला साजरी करायची की 30 सप्टेंबरला साजरी करायची हा प्रश्न अनेक जणांना पडला आहे. तर पहा, पंचांगानुसार अष्टमी तिथी ही 29 सप्टेंबरला संध्याकाळी 4:32 सुरू होईल आणि ही अष्टमी तिथी 30 सप्टेंबरला रोजी संध्याकाळी 6:07 असणार आहे. उदय तिथीनुसार अष्टमीची पूजा ही 30 सप्टेंबरला रोजी केली जाईल. म्हणजेच उद्या मंगळवार आहे तर उद्या 30 सप्टेंबरला ही अष्टमीची पूजा केली जाणार आहे. या अष्टमीला दुर्गाष्टमी असं म्हटलं जातं. तर बघा, दुर्गाष्टमी ही नवरात्रीचा खूप महत्त्वाची तिथी मानली जाते, दिवस मानला जातो. दुर्गाष्टमी हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. दुर्गेची पूजन करून, कन्यापूजन करून, तसेच घरामध्ये होम हवन केले जाते. त्याचबरोबर बघा, महाअष्टमी म्हणजे दुर्गाष्टमी दिवशी देवी दुर्गेच्या नवशक्तींपैकी एक असलेल्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. ही महागौरी देवी करुणा आणि दयेचे प्रतीक मानले जाते. पुराणात तिला अन्नपूर्णा आणि ऐश्वर्य प्रदान करणारी मानली जाते. देवीचे स्वरूप चतुर्भुज आहे. एका हातामध्ये त्रिशूळ घेतले आहे, दुसऱ्या हातामध्ये डमरू घेतले आहे, तिसरा हात उभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा दर्शवतो. पौराणिक कथेनुसार महागौरी ही भगवान शिवांची अर्धांगिनी असून ती भक्तांची संकट दूर करून सुख समृद्धी देते आणि म्हणूनच या महाअष्टमीच्या दिवशी देवीला बेल, धोत्रा किंवा रुईच्या झाडाच्या पानांची माळ अर्पण करावी. या पानांची माळ अर्पण केल्यामुळे खूप आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, कारण ही माळ जी आहे ती देवीला अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे पुण्यफल मिळतं. तसेच या दिवशीचं नैवेद्य असणार आहे खोबरं, नारळ किंवा खीर. मंत्र असणार आहे या महागौरी देवे नमोस्तुते.
ओम
धार्मिक दृष्टीने नवरात्र मध्ये येणारी अष्टमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. या दिवशी काही उपाय देखील आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवारी महाअष्टमीला तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही 11 लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने संपूर्ण नवरात्रीचे शुभफळ प्राप्त होते. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासांमध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होते. तर बघा, असा हा 11 लवंगांचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, यानंतर त्या लवंगांचं काय करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या महाअष्टमीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल, अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय लवंगांचा करू शकता. बघा, प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय केला गेलाच पाहिजे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही जर भक्तिभावाने श्रद्धेने केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. लवंग ही पवित्रता आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि यामध्ये असा सुगंध आहे जो संपूर्ण वातावरण शुद्ध करतो. एवढंच नाही तर तो तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. जेव्हा आपण नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला लवंग अर्पण करतो त्यासाठी आपले जी स्वरूप आणि संरक्षक ऊर्जा देते आणि त्याचबरोबर लवंगांशी संबंधित शक्ती ही देवीच्या स्वभावाचे प्रतिनिधित्व करते आणि नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी देवीला लवंग अर्पण केल्याने अनेक फायदे आपल्या आयुष्यामध्ये होत असतात. लवंग या देवी दुर्गेला अतिशय प्रिय आहेत. लवंग देवींना अर्पण केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत होते. तसेच बघा, लवंगाच्या तीव्र वासामुळे तुमच्या घरापासून, तुमच्यापासून वाईट शक्ती जी आहे ती दूर राहते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही नवरा बायकोंची असोत, आई मुलांची असोत किंवा मग कुटुंबातील इतर सदस्यांची, ज्यांच्यामध्ये सतत वाद होत आहेत. बघा, तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा काही दोष आहेत, यामुळे तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतात किंवा आजारपण येतं, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नाही, तुमच्या घराची पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल तर तुम्ही हा उपाय महाअष्टमीला नक्की करा.
उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून जे काही तुमची नित्यपूजा आहे ती तुम्हाला सर्वप्रथम करून घ्यायची आणि त्यानंतर मग तुम्हाला हा लवंगांचा उपाय तुम्हाला तुमच्या वेळेनुसार करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 108 लवंगा लागणार आहेत आणि त्या फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. जर तुम्ही अखंड लवंगा घेतल्या नाहीत, ज्या लवंगांना फुलं नाही अशा तुम्ही जर घेतल्या तर त्या उपायाचं तुम्हाला कुठलंही फळ प्राप्त होणार नाही. म्हणून अखंड 108 लवंगा घ्यायच्या आहेत, कारण लवंगा या खूप शुभ मानल्या जातात आणि देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणून अखंड लवंगा घ्यायच्या. लवंगा या तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे एक आसन टाकून बसायचं आहे किंवा मग तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक लवंग तुमच्या उजव्या हातात घ्यायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा नवार्णव मंत्र बोलायचा आणि ही एक लवंग तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायची. असं करत तुम्हाला दुसरी लवंग घ्यायची आहे, पुन्हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः हा मंत्र बोलायचा आणि दुसरी लवंग अर्पण करायची. असं तुम्हाला 108 वेळा हा मंत्र बोलून 108 लवंगा तुमच्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत, दुर्गा मातेला अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक नसेल, घटस्थापनासुद्धा केली नसेल तर एक सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीला दुर्गा देवीचं, कुलदेवीचं प्रतीक मानून तिथे या लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. लवंगा अर्पण केल्यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आणि एक वेळा सिद्धिकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे देवीला प्रार्थना करायची. तुमच्या घरामध्ये, आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. संपूर्ण दिवसभर रात्रभर या लवंगा तिथेच राहून द्यायच्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या लवंगा उचलून घ्यायच्या आणि दररोज तुम्ही चहा बनवता तेव्हा त्या चहामध्ये 2-2 लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत किंवा मग एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा. घरातील सदस्यांनी एक एक लवंग जी आहे ती खायची आहे, परंतु चुकूनही तुम्हाला या लवंगा फेकायच्या नाही किंवा मग तिखट पदार्थामध्ये वापरायच्या नाहीत. त्या देवीला पण अर्पण केलेल्या असतात, त्याच्यामध्ये देवी शक्ती असते, म्हणून या लवंगांचा तुम्हाला या पद्धतीने वापर करायचा. तसेच लवंगा घेताना चांगल्या आणि शुद्ध घ्या, खराब झालेल्या घेऊ नका उपायासाठी, नाहीतर त्याचं फळ तुम्हाला पूर्ण मिळणार नाही. त्यानंतर बघा, जर तुमच्या भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि प्रत्येक वेळी प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होते असं नाही.
तो स्वच्छ धुवायचा, पुसायचा आणि एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचा, त्याची पेस्ट तयार करून
तर बघा, आपल्या कुंडलीतले जे ग्रह आहेत ते कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. म्हणून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा जिथे घटस्थापना केलेली आहे तिथे करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याला आपण खाऊचं पान बोलतो. तर त्या पानावरती तुम्हाला 2 हिरवी वेलची ठेवायची आहे आणि त्याचा तुम्हाला एक विडा तयार करायचा. यानंतर तुम्हाला 2 लवंग घ्यायचा आणि विडा तयार केल्यानंतर तुम्हाला त्या पानावरती खोचायचे आहे. खोचताना तुम्हाला फूल वरच्या साईडने येईल असा तुम्हाला 2 त्या खोचायच्या आहेत आणि असा हा पानाचा विडा तुम्हाला उद्या दुर्गा देवीला, आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर बघा, संपूर्ण दिवसभर हा रात्रभर हा विडा तिथेच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी तो तुम्ही स्वतः उचलून खायचा. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. नक्की करा. या उपायाने तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. त्याचबरोबर बघा, उद्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये हवनसुद्धा करायचं आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी होम हवन करायला खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून होम हवन आवर्जून करायचं आहे. आणि जर तुम्हाला होम हवन करणं शक्य नाही झालं तर आपल्या घरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा हे आवर्जून जाळायचे आहेत. यामुळे संपूर्ण नवरात्रीचं फळ जे आहे ते प्राप्त होतं. आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत त्या नष्ट होतात. आणि म्हणूनच 2 लवंग आणि 2 कापूर तुम्ही नक्की जाळा आणि शक्य असेल तर तुम्ही होम हवन आहे ते करा. त्याचबरोबर बघा, तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीची ओटी नवरात्रात भरली नसेल तर तुम्हाला उद्या अष्टमीला तुमच्या कुलदेवीची ओटी नक्की भरायची आहे. उद्या मंगळवार आहे. मंगळवार हा आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे, म्हणून खणा नारळाने तुम्ही ओटी भरली तरी चालेल, परंतु ओटी आपल्याला आवर्जून भरायची आहे. आता नवरात्रीमध्ये ओटी कशी भरावी याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो तुम्ही नक्की पहा आणि त्या पद्धतीने आपल्याला ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी या महाअष्टमीला तुम्हाला करायच्या आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जी माहिती आहे ती तुमच्या मित्रमंडळींसोबत आणि तुमच्या परिवारासोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करते आणि आपल्या या आजच्या व्हिडिओचं इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.